स्वराज्य जनक छत्रपती शिवाजी महाराज, पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ही सुंदर सृष्टी बनवणारा परमात्मा, मला जन्म देणारे माझे आई वडील, माझा शिक्षणाचा पाया मजबूत करणाऱ्या अंगणवाडी शिक्षिका छाया मॅडम, शारदा मॅडम, मला प्रत्येक क्षेत्रात मदत करणाऱ्या माझ्या शाळेच्या मुख्याध्यापिका, माझ्या वर्ग शिक्षिका आदरणीय पळसकर मॅडम, शिक्षणाचं महत्व काय ते पटवून देणारे आदरणीय कारले सर, आदरणीय कारले सर. भाषणाच्या सुरुवातीला सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला, म्हणजेच इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. इंग्रजांनी ठरवलं होतं आपल्या भारतावर राज्य करायचं, पण माझ्या भारतात असे काही महान नेते जन्माला आले, त्यांनी इंग्रजांना देशाबाहेर हकलून दिले, म्हणून मला त्यांचा खूप खूप अभिमान वाटतो. पण आपल्या भारताला हव-, हवे असे स्वतःचे संविधान नव्हते. ते संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप रात्र खूप दिवस कष्ट करून लिहिले आणि तो अंमलात आणण्याचा दिवस म्हणजे पण सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी. त्यांचे दोन विचार मी तुमच्या समोर मांडतो. पहिला विचार, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो पिईल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहू शकत नाही. दुसरा विचार, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा फार मोठा गुन्हेगार असतो. अन्याय सहन करणारा फार मोठा गुन्हेगार असतो. अन्याय कुत्र्यासारखा जातीवर प्रेम करण्यापेक्षा शिवछत्रपती मावळ्या मर्द मावळ्यांसारखं या महाराष्ट्राच्या मातीवर प्रेम करायला शिका. म्हणूनच आज मी विषय घेऊन आलो आहे, शिक्षण महत्वाचं आहे की संस्कार? शिक्षण महत्वाचं आहे की संस्कार? मित्रांनो, शिक्षण म्हणजे काय? अक्षर ओळख, गणित, विज्ञान, मोठं होऊन डॉक्टर, इंजिनियर बनणं. शिक्षण आपल्याला नोकरी देतं, शिक्षण आपल्याला नोकरी देतं, पैसा कमवायला शिकवतं, पैसा कमवायला शिकवतं. पण फक्त शिक्षण असून माणूस घडतो का?
नाही
त्यासाठी संस्कारी असायला पाहिजे, त्यासाठी संस्कारी असायला पाहिजे.
नाही ते नाही तिथं
संस्कार म्हणजे काय?
पोपटराव ती वायर हलव ना, माईक बसावलं.
मोठ्यांना आदर देणं, लहानांवर प्रेम करणं, खोटं न बोलणं, गरजूंना मदत करणं, म्हाताऱ्याची काठी होणं, लंगड्याचा पाय होणं, म्हाताऱ्याची काठी होणं, लंगड्याचा पाय होणं, लंगड्याचा पाय होणं म्हणजे संस्कार.
साऊंड ते दोन्ही माईक जवळ आल्यामुळे तसा प्रॉब्लेम येत असेल. हा,
हे संस्कार आपल्याला घरातून मिळतात, हे संस्कार आपल्याला घरातून मिळतात.
काय उपयोग नाही झाला भाषणाचा याच्या.
शिक्षण नसेल तर माणूस अंधारात जातो आणि संस्कार नसतील तर माणूस दिशाहीन होतो, दिशाहीन होतो.
एक माईक बंद करा बरं. दोन्ही माईक जवळ आले होतो प्रॉब्लेम तसा येतो.
शिक्षण आपल्याला मोठं करतं, पण संस्कार आपल्याला चांगलं बनवतात, पण संस्कार आपल्याला चांगलं बनवतात. जिजाऊ आणि संस्कार जपूया, महाराष्ट्राच्या मातीला विनाशापासून वाचवूया, विनाशापासून वाचवूया. प्रत्येकाच्या मनात प्रत्येकाच्या मनात इतिहास जागा करूया. जगदंब जगदंब ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये शिवछत्रपती, ज्याच्या ध्यानामध्ये शिवछती छत्रपती, ज्याच्या कर्तव्यामध्ये शिवछत्रपती. जाता जाता एवढंच सांगेल, जाता जाता एवढंच सांगेल, तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, ताकद सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या राजाच्याच मनात होती, फक्त आणि फक्त माझ्या राजाच्याच मनात होती. स्वराज्य स्थापन केलं त्यांनी तलवारीच्या धारेवर, जनतेसाठी वार झेलले आपल्या नितळ्या छातीवर, आपल्या नितळ्या छातीवर. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.